नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते.
चंद्रमंडलप्रकाशं सर्वदेव प्रियं प्रति स्नानार्थे मया दत्तप्रीत्यर्थं प्रतिगृहीतां
धन्यवाद. हे बघा, माघी गणेश जयंती नाणार इंगळवाडी आवळीची वाडी म्हणून.
स्नानानंतर आचमनीयं समर्पयामि. सकल पूजार्थे गंधपुष्पां समर्पयामि.
आणि इकडे आता उपळ्यात माणसाही इलेली आहेत दर्शनासाठी. आता तुमका इकडे भाग दाखवणार आहे.
श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. धूपं धूपं दीपं समर्पयामि.
आणि तिकडे हे बघा, इकडे आता उपळ्यात ना गाडी इलेली आहे माणसांची.
श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः.
हे बघा, आता मी मंदिरात चाललो इकडे.
प्राणाय नमः,
या असा सड्यावरती देऊळ आहे.
ब्रह्मणे नमः, परेशाय नमः, प्राणाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तामस चार वेळा पाणी सोडा. उत्तराभ्यक्त हातात
हे बघा, मी आता इकडे मंदिराच्या दिशेने चाललोय. तिकडे तुमका मंदिरा मंदिरातला भाग दाखवणार तिकडे. हे बघा, समोर इकडे मंदिर आहे आणि इकडे सत्यनारायणाची महापूजा पण चालू आहे. हे बघा, हे मंदिर आहे समोर आणि इकडे सत्यनारायणाची महापूजा चालू आहे. हे आमचे अंकुश गुरव म्हणून हे आता पूजेसाठी बसलेले तिकडे. आता आम्ही तिकडे पुढे चाललोय. तिकडे तुमका मंदिर दाखवते तिकडे. हे बघा, दर्शनासाठी उप-, उपळ्या गावात ना माणसं इलेली तिकडे. हे बघा, दर्शनासाठी इलेली माणसं उपळ्या गावात ना. आता तुमका दाखवते इकडे दर्शन घेतो तिकडे मंदिराचं. बघा, इकडे दर्शनासाठी माणसांनी इकडे लाईन लावलेली आहे. इलो हा इलो फोटो, नाही तर माहिती आम्ही दिसलाव नाही, बरोबर घेतोय मी. होय तो.
सत्यनारायण देवताभ्यो नमः. प्रदक्षिणां समर्पयामि.
ते पहिलं बाबू घेऊया, दिसो को होतो दर्शनाक गेलेलो.
मोंदा हो कसं काय त्यांची बरी नाही.
हा
हा बरोबर. हा ह्याका ह्याच्यासाठी बरोबर.
श्री गणेशाय नमः. सरस्वते नमः. भगवान विष्णूला असा प्रश्न विचारला असता भगवान विष्णू सांगितले ते तुमका सांगतो, शांत चित्ताने तुम्ही श्रवण करा.
हे बघा, सत्यनारायणाची महापूजा चालू आहे इकडे. तुमका पूजा दाखवते इकडची.
एकदा देवर्षी नारद परोपकार करण्याच्या हेतूने हिंडत असता पृथ्वीवर आले. पृथ्वीवर हिंडत असता त्यांना असे आढळले की पृथ्वीवर प्रत्यक्ष मनुष्य आपल्या पूर्वक्रमानुसार विविध दुःखे भोगत आहे. कोणत्या उपायाने मनुष्य दुःख मुक्त होईल याविषयी विचार करून त्यांना उपाय सुचेना. म्हणून जगजालक भगवान विष्णू हा प्रश्न विचारावा. या हेतूने ते वैकुंठाला गेले. तेथे पुतळा शंख चक्र गदा पद्म आणि वनमाला नारायण गेल्या. नारायणाला पाहून नारद ऋषी त्यांची स्तुती करू लागले. नारद म्हणाले, उत्पत्ती स्थिती लय यांच्या पलीकडे असणारा तसे वाणी भवानांच्या वर्णापलीकडे गेलेला सर्व गुण संपन्न असणारे भक्तांचे सर्व दुःखे दूर करणारा हे भगवंता तुला माझा नमस्कार असो. नारद ऋषीने केली स्तुती ऐकून भगवान विष्णू नारदाला म्हणाले की हे नारदा, तू आज मला इकडे का आलाय? तुझ्या मनात काय ते मला कळते, म्हणजे सर्व काही सांगेल. नारद म्हणाले, जगन्नाथा, मनुष्य लोकातील प्रत्यक्ष मनुष्य प्राणी स्वतःच्या पापकर्मात दुःख भोगत आहे. हे देवा, या मानवाचे विविध दुःखे कोणत्या लहानशा उपायाने नष्ट होतील ते कृपा करून मला सांगा, मी इच्छितो. भगवान म्हणाले, वत्सा, लोकहिताचे धरून तो चांगला प्रश्न विचारला. जे केल्याने जीवाचे सर्व प्रकारचे शारीरिक मानसिक दुःखे नाश होऊ शकतील असे व्रत आहे तुझा, मी सांगतो ते ऐक. नारदा, तुझ्यावर माझे प्रेम आहे, तू खरोखर परोपकार आहेस म्हणून सर्व लोकात सुद्धा कोणालाही माहीत नसलेले अतिशय पुण्याने व्रत आहे ते तुला मी प्रकट करून सांगतो. श्री सत्यनारायण व्रत याचे नाव असून विधियुक्त व्रत करणारा मनुष्य पृथ्वीवर सर्व सुखे भोगून शेवटी मुक्त होतो. भगवान विष्णूचे बोलणे ऐकून नारदाने पुन्हा विचारले, हे देवा, या व्रताचा विधी, हे व्रत कसे करावे, याचे फळ तसे व्रत केव्हा करावे आणि हे व्रत पूर्वी कोणी केले याविषयी सविस्तर माहिती ऐकण्याची इच्छा आहे. ते ऐकून भगवान म्हणाले, सर्व प्रकारचे दुःखे निवारण करणारे, धनधान्य वाढवणारे, सौभाग्य दुर्योदय करणारे, यश देणारे से व्रत श्रद्धायुक्त मनाने कोणत्या दिवशी करता येते? विशेषतः सायंकाळी श्री सत्यनारायण व्रत करावे. ब्राह्मणा इष्टमित्र नातेवाईकांना आनंदात सहभागी करावे. पूजनाच्या वेळी सवा या प्रमाणात गव्हाचा रवा, तूप, साखर, दूध व केळी यांचा तयार केलेला प्रसाद भक्तीने सत्यदेवाला अर्पण करावा. गव्हाचा रवा न मिळाला तर तांदळाचा रवा घ्यावा.
साखरेच्या वाबी गुळ वापरावा. आपटे पूजानंतर कथा ऐकावी. ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. ब्राह्मणाला नंतर सर्वांनी भोजन करावे. रात्री नित्य गीत भजन इत्यादी सांस्कृतिक कार्यक्रम करून जागरण करावे. त्यानंतर उत्तर पूजा करावी. असे व्रत एखाद्या देवालयात करावे. घरी देखील करावे. भगवंताचे स्मरण करीत करे जावे. हे नारदा, मनुष्याची सर्व प्रकारची इच्छा पूर्ण करणारे व्रत जो कोणी भक्तियुक्त मनाने करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन दुःख नाश होतो. कलियुगात हे व्रत म्हणजे सर्व दुःख शमन करणारा असा सोपा उपाय आहे. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथाया प्रथमोऽध्यायः. पुंडलीक वरदेव हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव. श्री सत्यनारायण महाराज की जय. दुःखी ब्राह्मणाला भगवान विष्णू पाहिले. भगवंताने वृद्ध ब्राह्मणाच्या स्वरूपात येऊन त्या ब्राह्मणाला आदराने विचारले की तू दुःखी कष्टी नसा का वगैरे भटकत असतो? हे ब्राह्मणा, तुझे दुःख जाणून घेण्याची मला इच्छा आहे. तो ब्राह्मण म्हणाला, दारिद्र्याने नित्य हिंडत असतो. माझे दारिद्र्य नाहीसे होण्यासाठी देवा काही उपाय असेल तर मला सांगा. ते ऐकून वृद्ध ब्राह्मण म्हणाला, एक उपाय श्री सत्यनारायण विष्णू सर्वांची इच्छा पूर्ण करणारा असा देव आहे. त्याचे भक्तियुक्त मनाने पूजन केले तर मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होऊ शकतो. असे श्रेष्ठ दर्जाचे व्रत विश्वास होतोय असे सांगून त्या ब्राह्मणांच्या वृद्ध ब्राह्मणाचे व्रत कसे करावे याची संपूर्ण माहिती देऊन इच्छा आहे. राजा म्हणाला, धनधान्य पुत्र इत्यादी मनुष्याची इच्छा पूर्ती करणाऱ्या तेजस्वी भगवान विष्णूचे श्री सत्यनारायणाचे आप्तजनासह पूजन रूपी व्रत करे.
घालतोय युट्यूब वाले इले
राजा ऐकून साधू आणि म्हणाले की राजा, साधू आणि आनंद झाला.
Kokani RAJA
त्यांनी त्या व्यापाऱ्याच्या पुत्राला आपली कन्या दिली.
हा
विवाह समारंभानंतर दुर्दैवाने साधू आणि पूर्व संकल्पित ठिकाणी सर्व भगवान विष्णूचा नंबर दुसरे व्यापारी काही दिवसांनी व्यापारी आपल्या जाव्याच्या व्यापारासाठी निघाला.
मागे दाखवतोय.
हर हर महादेव. श्री सत्यनारायण महाराज की जय. सूत म्हणाले, ऋषिश्रेष्ठ हो.
परसादी वाटतं ते दाखवू गये ना त्यांका. मग नाही तर मग ते आम्ही परसादी वाटीत राहिला ते दिसत नाही होत.
राजा आपला निरोप घेऊन निघाला. आपल्या व्यवसाय जाव्यासमवेत साधू आणि चंद्रकेतू राजाच्या नगरातून निघाला. पूजानंतर प्रीत्यर्थ व प्रवाह निर्विघ्न म्हणून त्याने ब्राह्मण अपेक्षाला देऊन स्वगृहाकडे प्रयाण केले. ते धोळ प्रवासात त्यांची परीक्षा केली. ते भगवंताने संन्यासी वेश धारण करून त्यांना विचारले, साधू आणि तुझ्या नौकेत काय धनदान करीत निंदा करू नको म्हणाले.
दिसणार तू बरोबर.
संन्यासी महाराजांनी तुम्हाला कशावर चौकशी आमचं द्रव्य पळवण्याचा तुमचा विचार नाही ना? हो महाराज, आमच्या नौकेत विहिरीला पाणी आहे. साधू आणि ते बोलणे ऐकून संन्यासी म्हणाले, ठीक आहे, तुझे म्हणणे खरे.
बघा इकडे.
मालकी झाली नौका पाण्याच्या ठिकाणी दिसलं चकित झाला.
ओय
जवळ जाऊन पाहतो तर नौकेत खरोखरच पाला होतो. पाहून साधू आणि मूर्ती देऊन संन्याशाचा अंतर पाहून केल्यावर तो अतिशय सुप्रसन्न झाला.
दिसो को बस ना व्यवस्थित. नाही तर बहीण म्हणा माझ्या भावाचा व्हिडिओ नाही केला.
तेव्हा साधू संजय म्हणाले, त्या संन्यासी महाराजांनी शाप दिल्यामुळे तुम्ही घाबरता.
बहीण मुंबईत ना कॉल येतील परत.
संन्यासी महाराजांना कोणती गोष्ट शक्य नाही. आपण त्यांना शरण गेलो तर आपल्या मनोहर करणारे मनुष्य जावं. संन्यासी नमस्कार करून नम्रपणे म्हणाला,
हे बघा दर्शनासाठी येलेली उपळे उपळे गावातून माणसं आता इकडे बसले तिकडे दर्शन घेऊन.
लागला तो करणारे साधू म्हणाले, संन्यासी महाराज दुःख नको, माझे माझ्या दोन वारं तुला संन्यासी महाराजांची स्तुती करू लागला.
आता तुमका दाखवतो इकडे पूर्ण अशी. घ्या पानबीन घ्या तुम्ही आता. चाय बी पियालाच काय बाबी?
साधू आणि म्हणाले, भगवंता, आश्चर्य
इकडे बघा हो,
म्हणून
नाही तर म्हणशाल मग परत आपल्या आपल्या पाहुण्यांचं घेता.
आणि
सगळीच दिसो का वास होय की नाही?
ऐकून भगवान
बघा माणसं इकडे बसली आहेत आता.
माधवाने आपली नाव नाव परिपूर्ण झालेली पाहिली. आनंदित होऊन तो म्हणाला, सत्य
हे बघा इकडे जेवण तुमका मी दाखवते. हे आता जेवण इकडे पूर्ण तयार झालेलं आहे इकडे.
आहे.
आणि इकडे भात तयार होता आता परत.
कोणताही तो
हा. हे काका आमचे जेवण बनवतात मस्तपैकी इकडे. हे बघा, हे बघा भात बघा तो बनवला नाही तो
कोणी सत्यदेव कोणी सत्यनारायण या रूपे धारण करणारा सर्व भक्तांची
फळफळीत एकदम.
एकदम पळपळीत. आणि काय काय बद- बनवलं असतं जरा टोप उघडून दाखवा आमका.
ही कदा नियमित
मी काय काय बनवलं असतं दाखवूया.
ही आमटी तिखट आमटी.
हे बघा तिखट आमटी एकदम सुरसुरीत आमटी हा, मस्त की स्पेशल आमटी हा.
इति श्री देवा नारायण कथाया
असं ही महाप्रसाद देणार दुपारी.
हा कुर्मा कुर्मा कुर्मा.
हे बघा कुर्मा,
पुंडलिक वरदे हरी
हा शिरा प्रसाद.
हरवागे
हे बघा हे शिरा बनवला आहे. हे बघा हे बघा आता असं जेवण बनवलं नाही
चलित वर्धमान.
फळफळीत
या काकाने, एकदम फळफळीत जेवण बनवलं. हे भारी आहे जेवण बिवण बनवणार. काका तुमचं नाव कसं?
प्रदीप वेलणकर जुवाठी.
हा जुवाटीतले.
हो, वेलणकर.
हे बघा हे, हे जुवाटीतले वेलणकर म्हणून. आणि ऑर्डरी पण घेतात जेवणा बिवणाचे. तुमका जर ऑर्डर करूची असेल तर करू शकता. हे बघा असं मस्तपैकी जेवण त्यांनी बनवलेला होय की नाही काका? भारी आहे जेवण बनवणार. दाखवा लाडू पण भेटतात. हे बघा लाडू मस्तपैकी भेटतात तिकडे. ते बघा प्रसादी म्हणू हा. हे बघा प्रसादी. आता मी तिकडे दाखवते तुमका.
हॅलो,
तिकडे माणसं पण तिकडे बसली आहे तिकडे.
सर्वांनी आरतीसाठी येण्याची कृपा करावी.
ये आता कलंबापुढची माणसं दाखवते कशी सावळेक बसली तिकडे होत. मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात इकडे मस्त मज्जा करतो तिकडे होते. बघा बघा माणसं तुमका दाखवते तिकडे मस्तपैकी झुडपात बसली तिकडे कलंबाच्या. चला चला बा दिसो का सगळे आंब्याबुडी कोण कोण आंब्याबुडी होती दिसून जाते. आंबे पण हे बघा डबा इकडे धरलेले आहेत कलंबा का. हे बघा आंबे. त्या कलंबाबुडी बसली आहेत सगळी माणसं, आराम करतात एकदम सावळे का ऊन आणा हो त्याच्यामुळं. रवा तुम्ही बसून दिसताच तुम्ही बाहेर इलास तरी. ती उठवत नाही ती कोणती ती बघ तिकडे इकडे बघा दिसो कसं आहे कलंबाबुडी अशी.
नारायण महाराज की जय. सुख करता दुःख हरता.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न जय तारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना. तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे शनिवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूती उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्माळा गळा. जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव जय सागर मंथन केले, रामाजी अवचित हर सागरले, एका सुखाने प्रार्थना केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव सुंदर मदनारी, पंचानन मनोहर माझे उच्चारी, देवी सभाते उच्चारी, प्रभू नाम जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव दुर्गे संकट भारी सुखदिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी पडलो मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देव जय देव दोन्ही दोन्ही पादा तुझायसे नाही, चारी
परंतु ना बोले काही काही विवाद करता पडलो प्रवाही वेदू भक्ता लागे पावस नवलाई. जय देव जय देव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न होती नितराशा देशापासून सोडी सोडी बहुभाषा अंबे तुझ वाचून कोण आशा हर कल्लीन झाला पदपंकजवेशा. जय देव जय देव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आरती करू मोरया. तुळशी माळा गळा कडे उंदटी माते पीतांबर ललाटी देव सुरवरणी देती भेटी गरुड हनुमंत कुबेराची. जय देव जय देव जय जय.
पंचारती ओ वाळू, पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. विधियुक्त पूजनी करीती पुराण श्रवण, करीती पुराण श्रवण. परिमळ द्रव्यासहित, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून. घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण, देवा गोधूम चूर्ण. प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा, जय नारायण देवा. पंचारती ओ वाळू, पंचारती ओ वाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. सदानंदे विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले, देवा व्रत हे आचरिले. दरिद्री दौडनी अंते, दरिद्री दौडनी अंते त्याचे मोक्ष पदाने. त्यापासून या व्रत या कलियुगी सकळा शुद्ध झाले, देवा सकळा शुद्ध झाले. भावार्थे पूजिता, भावार्थे पूजिता सर्व इच्छित लाभले.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओ वाळू, पंचारती ओ वाळू, श्रीपती तुझ भक्ती भावा. साधू वैसे सदा सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा. पंचारती ओ वाळू, पंचारती ओ वाळू महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता आनंदा, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल बोटी. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी राई. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारे. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रारुता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्मांचद शंकरा प्रभृतिभिः देवै सदा वंदिता. सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री गणपती बाप्पा, श्री सत्यनारायण महाराज की जय.
तिकडे ये, तिकडे तिकडे काय जातो? ए हाय घेऊन जाऊ.
पत्रावत काढ, पत्रावत.
वर करून बिरून ठेवणार आम्ही घेऊन.
सांभाळा.
होय होय.
हे बघा, हे गाडी बंधू आणि इंगळवाडी नाणार, त्यांका जरा देवळाबद्दल माहिती विचारतोय. काका, तुमचं नाव कसं?
नाव सत्यवान मोहन घाडी.
हा, हे म- देवळाची स्थापना कधी झाली?
अ, देवाची स्थापना अ, पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी आम्ही बांधायला सुरुवात केली आणि अवघ्या एकवीस दिवसात अ, मंदिर बांधून त्याची अ, स्थापना केली अ, पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीसला.
हा. हे असे कार्यक्रम तुम्ही या मंदिरात
कार्यक्रम मागील गणेश जयंतीला आता दरवर्षी आम्ही अ, हा कार्यक्रम करतो.
पूजा बिजा दरवर्षी असतं?
अ, पूजा वगैरे दरवर्षी असते.
त्याच्यानंतर महाप्रसादी?
महाप्रसादी असते. यंदाचा महाप्रसाद हा मोहन देसाई आहेत ना, त्या ते स्पॉन्सर होते, त्यांनी महाप्रसादाची स- सोय केली.
हा. याच्यानंतर तुमचा स्थायिक कार्यक्रम काय असतं?
स्थानिक कार्यक्रम म्हणजे अ, ढोल, गावातील ढोल असतात आणि भजन वगैरे असतात.
असे तुम्ही
महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो.
असे आता तुम्ही परंपरा तुम्ही ही चालवी दिलेली आहे.
चालू ठेवला.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, आता इकडे महाप्रसादी असता, मी तुमका दाखवतो इकडे. हो, वर बघा जरा, मगे खावा जिलेबी बिलेबी. इकडे कॅमेरा चालू आहे ना, जिलेबी दिसो कवी तुम्ही खातेली. हा, काय तर म्हणणार काय परत मग जिलेबी दाखवलाच नाही. होय, हे बघा, इकडे आता महाप्रसादी घेतो तिकडे. भारी भारी. हे बघा, हे जिलेबी दाखवतात वर करूनच. म्हणजे काय पर महाप्रसादी आहे ती दाखवतो तिकडे जेवताना. जावा तुम्ही, जेवा, जिलेबी बिलेबी खावा. हो, नाही नाही, जिलेबी खावा तुम्ही. बाल्टी जरा पुढे करा, दिसो कवी बाल्टी ना, काय काय वाटतं असता सगळं सगळं दिसणार आहे काय. हे बघा, हम्म.